अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय काळेश्वरी. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही कधी तुळशीसमोर दिवा लावला आहे का? दिवा लावताना तुमच्या मनात श्रद्धा होती का? का फक्त एक धार्मिक सवय म्हणून तुम्ही हा दिवा लावता? पण तुम्हाला माहीत आहे का, या सध्या या साध्या वाटणाऱ्या कृतीमागे एक अतिशय मोठे आध्यात्मिक गूढ दडलेले आहे आणि ते स्वतः भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे. तुळशी ही केवळ एक वनस्पती नाही, ती आपल्या संस्कृतीचं, आपल्या भक्तांचं आणि आपल्या घरातील पावित्र्याचं प्रतीक आहे. आपल्या आईच्या हातून लावले लावलेली ती तुळशी समोरील दिवा कधी प्रेमाने, कधी अडचणीच्या काळात, तर कधी नुसत्या मनशांतीसाठी लावलेला असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की हा दिवा तुमचं नशीब बदलू शकतो? घरातील दारिद्र्यता, दुःख आणि अशांती याचं मूळ उपटून टाकू शकतो. पौराणिक ग्रंथ, कथा आणि श्रीकृष्णाने स्वतः वचनाच वचन सांगितलं की जो दिवा तुळशीसमोर लागतो त्यात फक्त तेल आणि वात नसते, त्यात असते श्रद्धा, भक्ती आणि ईश्वराशी नातं. आज आपण जाणून घेणार आहोत तुळशीसमोर दिवा लावल्याने काय होतं, श्रीकृष्ण स्वतः याविषयी काय सांगतात आणि हे सर्व का प्रत्येक भक्तांना रोज आपल्या घरात करावयाला हवं. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण आज तुम्हाला एक गोष्ट कळणार आहे ज्यामुळे तुम्ही पुन्हा कधीही तुळशीसमोर दिवा विसरू शकणार नाही. भारतीय संस्कृती ही निसर्गाची आराधना करण्याची संस्कृती आहे. येथे झाडं झुडपं फक्त वनस्पती नसतात, ती देवतत्वाच्या प्रतीकामध्ये गणली जातात आणि त्यामध्ये सर्वात पवित्र, सर्वात पूजनीय वनस्पती म्हणजे तुळशी. तुळशी, जिला आपण विष्णुप्रिया म्हणतो, तिचं नाव उच्चारलं तरी घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तिच्या पानांमध्ये औषधी गुण आहेत, तिच्या सावलीत भक्तांच भक्तांचा श्वास आहे आणि तिच्या उपस्थितीत घर ही फक्त वास्तू राहत नाही, ती एक ते एक सुंदर मंदिर होऊन जाते. पुराणामध्ये सांगितले आहे की तुळशी ही लक्ष्मी मातेचे रूप आहे. ती केवळ वनस्पती नसून साक्षात देवी आहे. तुळशीविना पूजा फळ देत नाही असं शास्त्र सांगतं. म्हणून श्री विष्णू किंवा श्रीकृष्णाची पूजा तुळशीशिवाय पूर्ण होत नाही. आपल्या घराच्या अंगणात असलेली तुळस वृंदावन हे केवळ शोभेचं नाही, तर एक पवित्र ऊर्जास्थान आहे. जेथे तुळस असते तेथे नकारात्मक ऊर्जा टिकत नाही. तिथे दारिद्र्यता, दुःख, क्लेश, कलह यांचं अस्तित्व राहत नाही. कारण तुळशी असते घरातील लक्ष्मी येण्याचे द्वार. तिच्या आजूबाजूला दिवा लागतो, मंत्र उच्चारले जातात आणि तेथे दररोज एक शांतीचा, समाधानाचा, पवित्रतेचा संचार होतो. तिथं देवांचं वास्तव्य असतं. म्हणून पूर्वीच्या काळी घराच्या मध्यभागी किंवा अंगणात तुळशी असायची, कारण ती घरा घराचा शुद्ध आत्मा असते. सकाळी किंवा संध्याकाळी तुळशीला नमस्कार करताना, तिला पाणी घालताना किंवा दिवा लावताना आपण देवांशी संवाद साधतो. ती केवळ परंपरा नाही, ती एक आंतरिक साधना आहे. तिच्यासमोर उभं राहिलं की मन शांत होतं, चिंता दूर पळतात आणि भक्तांचं तेज अंतर्मनात जागतं. हे काही केवळ व्रतवैकल्य सांगायचं नाही, हे अनुभवायचं असतं. तुळशीजवळ उभं राहून एखाद्या दिवशी डोळे मिटा आणि तुम्हाला जाणवेल, तिच्या शांततेत देवा देवांचं खरं अस्तित्व आहे. तुळशीला नमस्कार करताना आपण तिच्यासमोर एक दिवा लावतो. पण विचार केलाय का, हा दिवा इतका महत्त्वाचा का आहे? ही केवळ एक धार्मिक परंपरा आहे आहे की त्यामागे काही अदृश्य शक अदृश्य शक्तींचं गूढ आहे? हिंदू धर्मात दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तो देवांच्या उपस्थितीचं प्रतीक आहे. आणि तुळशीसमोर लावलेला दिवा म्हणजे ईश्वरी आणि भक्त यांच्यातील निखळ संवाद. ती एक अशी प्रार्थना आहे जिच्यात शब्द नाही, फक्त श्रद्धा आणि नितळ भावना आहे. पौराणिक मान्यतेनुसार तुळशी म्हणजे साक्षात लक्ष्मी. श्री विष्णूंनी तिला वरदान दिले की ज्या घरात तुळशीसमोर दररोज दिवा लाग लागेल तेथे मी स्वतः वास्तव्य करेल. म्हणजे तुळशीसमोर दिवा लावणं म्हणजे भगवान विष्णूंना आपल्या घरी आमंत्रण देणं. शास्त्र सांगतं की दिव्याच्या ज्योतीत एक विशेष अग्नितत्व असतं, जे घरातील नकारात्मकता ऊर्जा जाळून टाकतं. तुळशीसमोर लावलेला दिवा ही सात्विक ऊर्जा आणि पवित्र प्रकाश यांचे मिश्रण असतो, जो घरात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येतो. रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीसमोर दिवा लावणं हे विशेष शुभ मानलं जातं, कारण हा काळ गोधूली वेला असतो, जिथे दिवस आणि रात्र यांचं संक्रमण घडतं. हा तो काळ आहे जेथे नकारात्मक शक्ती सक्रिय होतात आणि दिव्यांच्या ज्योत दिव्यांची ज्योत त्या शक्तींना प्रवृत्त करते. म्हणून आपल्याला आईला आई सकाळी आणि संध्या म्हणून आपली आई सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावताना ओवाळत म्हणायच्या, तुळशी माय सुख समृद्धी दे, वारीचे वळे घाल. या शब्दांमध्ये केवळ भक्ती नव्हे, तर त्या दिवशी दिव्याच्या ज्योतीतील आपल्या घराच्या सुरक्षिततेचा विश्वास होता. आजच्या काळात अनेक जण म्हणतात, हे फक्त रूढी आहेत. पण खरं खरं काय आहे माहिती माहिती आहे का? ही संस्कारांची मशाल आहे, जी एका पिढी पिढीकडून दुसऱ्या पिढी पिढीकडे दिली जाते. जे जिथं तुळस असते तेथे दिवा लागतो. जिथे देव असतो आणि तिथे दैवही उजळते. किती सुंदर आहे ना तुळशीचं झाड? मिठास वारा जरी त्यास स्पर्श करतो तरी त्याहून एक शांतीचा सुवास पसरवतो. पण ही फक्त वनस्पती नाही, श्रीकृष्णाच्या हृदयातील प्रिय सखी आहे. होय, पुराणानुसार तुळशी देव तुळशी देवी म्हणजे लक्ष्मीचे रूप आहे. पण कृष्णांसाठी ती भक्तांची मूर्ती, प्रेमाची परम वात्सल्य आहे. श्रीमद भागवत पुराणात आणि स्कंद पुराणामध्ये एक सुंदर कथा आहे. श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, तुझ्या पवित्र पानांशिवाय माझी पूजा अपूर्ण आहे. जगात सर्व सुवासिक फुले एकत्र केली तरी तुळशीच्या एका पानाचा गंध त्यांना लाभणार नाही. श्रीकृष्ण स्वतः सांगतात की ज्यांच्या पूजेत तुळशीपत्र असेल तो भक्त मला अधिक प्रिय असतो. तुळशीचं प तुळशीपत्र म्हणजे निरागस भक्तीचं प्रतीक. जिथं दिखावा नाही, तिथं केवळ निखळ प्रेम आहे. भगवान श्रीकृष्ण तुळशीला वृंदा म्हणून संबोधतात आणि तिला वचन दिले की जेव्हा जेव्हा माझी पूजा होईल तेव्हा तुला अग्रस्थानी मान दिला जाईल. म्हणून आपण तुळशीदल घालून श्रीकृष्णांना अर्पण करतो. तुळशीच्या पानांमध्ये विशिष्ट कंपने, पॉझिटिव्ह वाईब्स असतात, ज्या श्रीकृष्णांच्या ऊर्जा क्षेत्रात तदमस साधतात. तिचं एक पान म्हणजे भक्ती, समर्पण आणि प्रेमाचे प्रतीक. एकदा नारद मुनींनी विचारलं, हे गोविंदा, तुला लाखो सुवर्णहार, मोत्यांचे अलंकार अर्पण केले गेले, पण तुला सर्वात प्रिय काय आहे? कृष्ण मंद स्मित करत उत्तर देतात, तुळशीच्या पानांसारखं शुद्ध काहीच नाही. ते मला हृदयापासून प्रिय आहे, कारण त्यामागे एक त्यामागे भक्तांचे समर्प समर्पण आहे आहेत. तुळशीचा प्रत्येक पान म्हणजे कृष्णासाठी प्रेमाचं एक पात्र पत्र आहे. जेव्हा ते पत्र दिव्याच्या प्रकाशात त्यांच्यासमोर अर्पण केले जातं, तेव्हा त्या भक्तांच्या घरात श्रीकृष्ण स्वतः चालत येतात. तर जाणून घेऊया तुळशीच्या दहा अशा गोष्टी ज्या घरात दिव्याच्या प्रकाशात कायम ठेवतात. एक, तुळशीला दररोज पाणी घालणं. तुळशीला नियमाने पाणी घालणं म्हणजे तिच्याशी एक संवाद साधणं. जसं भक्त देवांशी रोज नातं जोडतो, तसं तुळशीला पाणी घालणं म्हणजे घरात सात्विक ऊर्जा वाढवणं. दोन, तुळशीच्या समोर दिवा लावणं, विशेष संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी अंधार पसरतो आणि त्यावेळी नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते. त्या अंधाराला प्रवृत्त करणारा दिवा म्हणजे एक प्रकाशबिंदू, जो आपल्या घराला घराला रक्षण करतो. तीन. तुळशीला स्पर्श करताना नम्रता आणि आदर. तुळशी देवी ही लक्ष्मीचं रूप मानलं गेलं आहे. तिच्या पानांना उगाच तोडणं, तिला पाय लावणं हे अपवित्रे हे तिचे पावित्र्याला दुखवण्यासारखं ठरतं. चार. रविवारी आणि संक्रांतीसारख्या दिवशी तुळशीचे पान न तोडणे. शास्त्रात म्हटले आहे की काही विशिष्ट दिवशी तुळशीला विश्रा तुळशी विश्रांती घ्यावी. ती एक चेतना शक्ती आहे. तिचा सन्मान करणं म्हणजे घरात शक्तीचा सन्मान करण्यासारखं आहे. पाच. तुळशीच्या जवळ अपवित्र वस्तू न ठेवणं. सिगारेट, दारू, मांसाहार यासारख्या वस्तू तुळशीच्या परिसरात आणू नयेत. तिने प्रसन्न होण्यासाठी परिसर शुद्ध ठेवावा ठेवणं आवश्यक आहे. सहा. तुळशीची माती पवित्र मानणं. तुळशीच्या मंज मंजुळांवर माती ही अनेक पूर्वजांमध्ये तुळशीच्या मंजुळातील माती ही अनेक पूजांमध्ये वापरली जाते. ती माती केवळ भौतिक नाही, ती आध्यात्मिक ऊर्जा शोषून घेत असते. सात. तुळशीच्या झाडाखाली बसून जप किंवा ध्यान करणं. तुळशीच्या आजूबाजूला सकारात्मक कंपन्या असतात. ती ध्यानासाठी सर्वोत्तम जागा मानली जाते. मनशांती मनशांती करायचं असेल तर तुळशीचे तुळशीच्या सानिध्य निवडा. आठ. तुळशीच्या समोर सौम्य सुगंधी धूप किंवा अगरबत्ती लावणे. धूप आणि दिव्यांचे संयम म्हणजे वातावरण शुद्ध करण्याची शक्ती. यामुळे घरातील सकाराम सकारात्मक लाट पसरते. नऊ. तुळशीच्या गाभाऱ्याची स्वच्छता राखणं. प्रत्येक शुक्रवार किंवा पौर्णिमेला तुळशीला हळद कुंकू लावून तिचा गाभारा स्वच्छ करा. जसं आपण देवाच्या गाभाऱ्याची स्वच्छता करतो, तसं तिचंही स्थान देखील पवित्र ठेवणे. दहा. तुळशी विवाह किंवा तुळशी पूजन केल्याने घरात स्थिर लक्ष्मी वास करते. कार्तिक महिन्यात तुळशी विवाह हा केवळ विधी नाही, तो विष्णू आणि लक्ष्मी मिलनाचे प्रतीक आहे. या दिवशी तुळशीला नववधूप्रमाणे सजवून पूजा केल्या केल्यास घरात आनंद, समाधान आणि सौख्याची ऊर्जा येते. ही दहा गोष्टी जर तुम्ही नियमाने पाळल्या तर तुमचे घर एक मंदिर बनून जाईल, जिथे तुळशीची तुळशीची कृपा, दिव्यांचा प्रकाश आणि श्रीकृष्णाचा आशीर्वाद सदैव राहील. मित्रांनो, आपण रोज मोबाईल चार्ज करतो, पण आपलं मन, आपलं घर आणि आपलं नशीब चार्ज करायचं असेल तर तुळशीसमोर एक दिवा लावा. तो फक्त दिवा नाही, ते एक संवाद आहे तुमच्या आत्म्याचा आणि ईश्वराच्या प्रकाशाचा प्रकाशाचा. श्रीकृष्ण म्हणतात, तुळशीसमोर लावलेला दिवा हे एक व्रत आहे जे काळ, परिस्थिती आणि दुःख यातून हरू शकते. जरी ही माहिती हृदयाला भिडली असेल तर ही श्रद्धा पुढच्या पिढ्यांपर्यंत पोहोचवा.
आपल्या नात्याचा, श्रद्धेचा आणि संस्कृतीचा आवाज या व्हिडिओमधून. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जय काळेश्वर.